आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनीचित्र. आस्था फाउंडेशनच्या वतीनं मागच्या आठवड्यात उदयोन्मुख आव्हाने आणि उपाय ही 2 दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
वृद्धाश्रमाची गरज ही काळानुसार अजून वाढत जाणार आहे. एकेकाळी गुरुकुलची गरज होती, त्याला गुरुकुल निर्माण झाली, कारण त्यावेळेला शिक्षण आपल्यासारखे MIT universities नव्हते. आपल्याकडे तक्षशिला होती, पण ती त्याच्याही नंतर, त्याच्या आधी गुरुकुल निर्माण झालं. पण ह्या पुढच्या काळामध्ये टेक्नॉलॉजी आणखीन डेव्हलप झाल्यामुळे आणखीन प्रश्न वाढणार आहे, कमी होण्यापेक्षाही, कारण लोक लाईफ एक्सपेक्टन्सी वाढेल. तर अशा वेळेला सगळ्यात एका कुठच्या गोष्टीची गरज लागणार आहे म्हणजे जो तुम्ही मगाशी झालं केअर गिव्हर्स. कोण ना कोणतरी केअर गिव्हर हा सुद्धा उद्या कधी रोबो पण केअर गिव्हर असू शकेल, तो मशीनच्या माध्यमातून केअर गिव्हर देईल. आज झालंय जपानमध्ये. जपानमध्ये एका वेळेला काय औषध द्यायचं तो येऊन रोबो तुम्हाला देतो, कारण त्यांचं 90-95 नॉर्मल एज बऱ्याच लोकांचं झालं. परंतु त्या केल्यानंतर सुद्धा आपल्याला ते सॅटिस्फॅक्शन मिळताना माणसाला माणसाशी बोलायची गरज आहे, आणि ते नुसतीच माणसं नाहीत. त्या उर्मिला ते सांगत होत्या मला, एका त्यांच्याकडे एखाद्या वृद्धाला म्हणून टाकलं, तीच योग्य अर्थ त्याचं डिस्क्रिप्शन होईल, टाकून गेले निघून. आणि त्याच्यानंतर त्यांनी फोन केला, बा तुमचं जर आजारी आहेत तर आता तुम्हीच काय ते बघा. त्यामुळे नंतर त्यांचे दुर्दैव निधन झालं, अंत्यविधी करायचे तुम्हीच करा. आता हे सगळं करण्यासाठी जो घरचा माणूस, मूल असेल, पुतणा असेल, कोण असेल तो असेल, तो जे करू शकत नाही ते करण्याची आपल्या मनामध्ये क्षमता असणारी माणसं, उर्मिला मी उदाहरण त्यांचं नाव घेतो, पण अनेक जण आहेत, अशी माणसं आपल्याकडे असणं ही काळाची गरज. आपली गरज केवळ संस्था उभारणं म्हणजे माणसं नुसती आणणं हेही नाही, तर एकमेकाची एम्पथी ज्याला आपण म्हणतो, एकमेकाबद्दल प्रेम वाटेल, त्याला असं नुसत्या काठीवर हात फिरवला. आता आपण ते सुधीर फडकेंचा गाड्या एक पाठीवर हात फिरवला गेला, ते अजूनही ते त्या वाती आपल्याला एक कोणतरी आजी, माझी आजी होती, मग काय सांगितलं CA मध्ये मला नंबर रँक, ते माझ्या आजीने मला नुसतं सांगितलं, सुरे, ती कोकणीत बोलायची, तिला मराठी पण यायचं नाही, ती तेवढ्या मालवणीत तिने मला सांगितलं की खूप बरं वाटलं रे मला. आता ती शिकलेली नव्हती, तिला CA म्हणजे काय मलाही माहीत नव्हतं, मी CA करेपर्यंत मलाही CA काही माहीत नव्हतं, तिला कुठे असणार. तर त्यामुळे पण तिने तेवढी जी दोन शब्द सांगितले त्यामुळे मला जे हुरूप आला, मला जे समज आजही मला ते लक्षात आहे, माझ्या आजीला जाऊन 50 वर्ष झाली. तर त्यामुळे संस्था चालवताना आपल्याला अशा तऱ्हेच्या माणसांची जी गरज लागणार आहे ती कशी भरून काढायची आपल्या पुढची सगळ्यात मोठी समस्या. कारण वृद्धाश्रमात माणूस काय येतो तर म्हणजे स्टार्टिंग पॉईंटच तो आहे की त्याला बघण्यासाठी आता कोण नाही आहे. पैसे देणारे असतील कदाचित, मी वृद्धाश्रमाचा पैसे मी खर्च करतो, तुमचं पुढचं पुढे तुम्ही बघा. आता कदाचित ते पण नसेल, अनेकदा त्यातले असेही काही लोक आहेत की जे पैसेही देत नाहीत, परंतु त्यांना कदाचित पैशाचा प्रश्न सुटू शकतो. पण आपल्या पुढची मोठी समस्या जी उपस्थित राहणार आहे ती ही की आपण पुढच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा वृद्धाश्रम, वृद्धासंस्था, वृद्ध तयार होतील, मग ते वृद्धाश्रमात राहतील, आपल्या घरी राहतील, कुठे राहतील, परंतु त्यांची काळजी घेण्यासाठी, इमोशनल सपोर्ट देण्यासाठी त्या तऱ्हेची एम्पथी असणारी माणसं आपण कशी तयार करतो, हा खरं म्हणजे मला वाटतं की आपल्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न पुढच्या काळामध्ये येणार आहे. आणि तो सोडवण्यासाठी मी त्याच्यासाठी काही टेक्नॉलॉजी नाही आहे, एक मास प्रोडक्शन करून हा प्रश्न सुटणार नाही की आपण हे करूया, हरकत नाही. तुम्ही म्हणाला 1-2 लाख लोक तयार करूया, तर ते करण्यासाठी हळूहळू ह्या तऱ्हेच्या कार्यशाळेमधूनच देखील त्याचा एक उपयोग होईल. तुम्हाला कल्पना येणार नाही, तुम्ही जे आज कार्यक्रम केला आहेत ना त्याचा उपयुक्तता आणि त्याचा लॉंग टर्म इम्पॅक्ट किती आहे तुम्हाला आज कळणार नाही. मी तुम्हाला नक्कीपणे सांगतो, आज जे जाताना प्रत्येक काही ना काही घेऊन जातो, प्रत्येक गोष्टीचा आउटकम आहे. आउटकम हा एक निराळा प्रश्न आहे, आउटपुट हा निराळा प्रश्न आहे. 2 वर्ष कार्यशाळा संपली, तुम्ही एकदा फॉर्म भरून घेतलं तर काय तो लोक सांगतील, पण आउटकम हे निराळ असतं, ते ॲबस्ट्रॅक्ट असतं, दिसत नाही तुम्हाला. मला एक बरं वाटलं, आनंद झाला. म्हणजे काय झालं, जेवण जेवल्यानंतर किती ताटातलं जेवण संपलं त्याच्यावरून आपल्याला आउटपुट कळला की या माणसाने 5 पुऱ्या खाल्ल्या, एवढं भात खाल्ला, एवढे आमटी जेवलं, हे आउटपुट झालं. आउटकम काय, तर आनंद झाला, जेवण पोटभर खूप बरं वाटलं. हा आउटकम हा ॲबस्ट्रॅक्ट गोष्ट आहे, ती कळत नाही. तसंच या आजच्या कार्यक्रमातून, आजच्या कार्यशाळेमधून, आज आणि उद्याच्या आउटकम हे येईल की आपल्याला हळूहळू मोटिवेशन मिळेल, एकमेकाबरोबर काम करण्याची आणखी ऊर्जा, स्फूर्ती ही देखील आपल्याला प्राप्त होईल आणि आपण पुढच्या काळामध्ये हा प्रश्न करण्याची गरज आहे. तुम्ही सांगितलं खरं आहे, काही गोष्टी शासनानेच करायला लागतात आणि केल्याच पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे. किंवा आपण जे सगळेजण आत्ताच मी वाचलं GST यावर्षी या महिन्यात एप्रिलचा हा एकदम हाय 2,30,000 कोटी काहीतरी झाला. तो GST आपण सगळेजणच देतो, त्यातला काही भाग वृद्ध पण देतात, म्हणजे जो कोणी प्रत्येकजण देतो, त्यामुळे त्यातला काही भाग हा सोशल बेनिफिटसाठी वापरणे हे सरकारचं काम आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करूयात. परंतु त्याला जोडूनच आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन या सामाजिक प्रश्न मोठा उपस्थित होणार आहे की झालेलाच आहे, आता त्याची आणखी निर्णय डायमेन्शन वाढतील, तर त्यावर आपण कसं काय काय करायचं हे आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून ह्या 2 दिवसाची कार्यशाळा.
मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं 1 मे रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त ज्येष्ठ पत्रकार तसंच विचारवंत प्राध्यापक जयदेव डोळे यांचं विशेष व्याख्यान झालं. या व्याख्यानात डोळे यांनी महाराष्ट्र आणि मराठी, भूत, वर्तमान आणि भविष्य या विषयावर मार्गदर्शन केलं. ते म्हणाले,
मिळालं, कसं मिळवलं, कोण का देत नव्हतं, ह्या सगळ्या गोष्टी इतिहासाच्या आहेतच, पण त्या राजकीय समाजशास्त्राच्या आणि विचारसरणीच्या सुद्धा आहेत. म्हणून मी आज 2-3 पुस्तकं दाखवायला आणलेली आहेत. ती पुस्तकं आता दुर्मिळच आहे, ती कुठेच मिळत नाहीत. लालजी पेंडसे नावाचे कम्युनिस्ट नेते होते, त्यांनी हा एवढा मोठा ग्रंथ महाराष्ट्राचे महामंथन या नावानं लिहिलेला आहे. तो अर्थातच 1965ची आहे, म्हणजे ही माझ्याकडची आवृत्तीच 1965ची आहे. त्याच्यानंतर ह्याची आवृत्ती निघालेली नाही. बहुतेक लोकवाङ्मय गृह किंवा वावी भटाचं जे प्रकाशक आहे त्यांनी कदाचित काढली असेल. दुसरं हे डी.के. बेडेकरांचं पुस्तक आहे, संयुक्त महाराष्ट्र या नावाचं, ते 1945 सालचं आहे. म्हणजे तेव्हा तर अजून सुरुवातही झालेली नव्हती. नंतर थोडीशी तुटपुंजी माहिती येते ते मी SM या SM Joshi यांच्या आत्मचरित्रात येते. त्याच्यामध्ये SMनी फक्त 2च प्रकरणं लिहिलेली आहेत. SMनी स्वतः बसून लिहिलेलं आत्मचरित्र हे नाही, त्यांना कॅन्सर झालेला होता, ते इस्पितळात होते. तर त्यांच्या आठवणी संग्रहित करण्याच्या हेतूनं काही जण त्यांच्याकडे बसायचे आणि मग आठवणी लिहून काढायचे. म्हणून 2च प्रकरणामध्ये संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन ह्या SM सारख्या नेत्यानं, कारण SM म्हणजे संयुक्त महाराष्ट्र असं तेव्हा एक समीकरण झालेलं होतं. तर ही अशी एवढीच तरतूद ऐतिहासिक म्हणा, नोंद वहीसारखी म्हणा आहे. ह्याच्या पलीकडे शेतकरी कामगार पक्षाच्या लोकांनी किंवा रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी काही लिहिली आहेत का ती मला तरी माहिती नाही. छोट्या छोट्या पुस्तिका असतील. पण जेव्हा इतिहास आपण बघायला गेलो तर लालजी पेंडसे हे कम्युनिस्ट पक्षाचे कट्टर कार्यकर्ते होते, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांचे अनुयायी होते. त्यामुळे त्यांनी जो इतिहास लिहिलेला आहे तो इतिहास कसा विपर्यस्त आहे हे SMनी ह्या पुस्तकात लिहिलेलं आहे. कारण हे कम्युनिस्ट पक्षाची बाजू मांडायचे आणि SM socialist पक्षाची बाजू मांडायचे. उघड आहे की आपापला जो काही विचार होता, आपली जी तत्त्व होती ती रेटण्याचा एक मार्ग म्हणून संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा वापर या सर्वांनी केला. डी.के. बेडेकर हे मार्क्सवादी मराठी समीक्षक होते, त्याच्यामुळे त्यांनी एका वर्गीय भूमिकेमधून संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलनं सुरू होण्यापूर्वीचं काही चिंतन केलेलं आहे. बाकी छोट्या छोट्या पुस्तिका, भाषणं असे उल्लेख आहेत. हे संयुक्त महाराष्ट्राची 50 वर्ष असं एक पुस्तक 2010 साली काढलं. त्याच्यामध्ये ND Patil यांचं एक मोठं भाषण आहे, ते उतरून काढलेलं आहे. त्या भाषणामध्ये त्यांनी अत्यंत थोडक्यामध्ये संयुक्त महाराष्ट्र कसा उभा राहिला वगैरे या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे मला सांगायचं असं आहे की साधनांची अत्यंत तुटपुंजी अवस्था, त्या पिढीतली आता कुणीच शिल्लक नसलेली स्थिती, म्हणजे उद्धवराव पाटलांचा मुलगा आहे, SM Joshi यांचा मुलगा आहे, काही कॉम्रेड्स असतील, त्यांची मुलं पुण्या मुंबईमध्ये असतील, ती मंडळी कितपत आठवणी सांगतील मला माहिती नाही, पण त्यांनीही काही लिहिलेलं नाही आहे. आणि ती पुस्तकं जशी दुर्मिळ होत चालली आहेत ती पुन्हा पुन्हा छापावीत, स्वस्त करून द्यावीत, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राचा इतिहास सगळ्यांना माहीत व्हावा, असं औदार्य पण कोणी दाखवत नाही. खरं तर साहित्य संस्था यांनी हे उत्तरदायित्व निभावलं पाहिजे, कारण हा फार मोठा इतिहास आहे आणि तो इतिहास साहित्यामधूनच उत्पन्न झालेला आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा जन्म साहित्य संमेलनात झालेला आहे हे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे. पण त्याआधी 1920 पासूनच, म्हणजे गांधींचा भारताच्या राजकारणामध्ये उदय झाल्यापासूनच या भाषावार प्रांतरचनांचा जो काही विचार होता तो ब्रिटिशांनी करायला सुरुवात केली होती आणि काँग्रेसच्या मागण्यांमध्ये तो यायचाच. 1928 साली मोतीलाल नेहरू यांनी भाषावार प्रांतरचनेबद्दल काही टिपण तयार केलं होतं. तो नेहरू अहवाल पुढे काँग्रेसनं मंजूर केला, कारण 1920 पासूनच काँग्रेस पक्षाच्या ज्या कमिट्या असायच्या, शाखा असायच्या, त्या कळत न कळतपणे भाषावार प्रांतरचनांवरच झालेल्या होत्या.
ध्वनीचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादरकर्ते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.